गायक, गीतकार, कलाकार श्रीमंत व मोठ्या शहरातच घडतात असे नाही, हे पारोळा येथील गरीब कलाकाराने दाखवून दिले आहे. एका पारधी समाजातील होतकरू, सामान्य घराण्यातील होतकरू कलाकार राजू साळुंके, सुदर्शन नगर पारोळा येथील रहिवाशी, यांनी एक जनजागृतीपर, भावनिक व मनाला भुरळ पाडणारे गीत आपल्या समोर सादर केले आहे. पाहूया काय म्हणतात राजू साळुंके.
नकोत कोणती आश्वासने, नको कोणती योजना, नकोत कोणती आश्वासने, नको कोणती योजना. अरे लाडक्या बहिणीला सुरक्षा द्या हो, एवढीच ही प्रार्थना. लाडक्या बहिणीला सुरक्षा द्या हो, एवढीच ही प्रार्थना. ती शिकली, सबळ झाली, स्वतः ती सक्षम झाली, पण निर्भयानंतर 12 वर्षांनी अभया जन्मा आली. नव्हती गरज तिला शिकविण्याची, गरज आहे त्याला घडविण्याची, मुलावर संस्कार करण्याची, मानसिकता बदलण्याची. मुलींना शिकवण्या देण्यापेक्षा शिकवा अशा मुलांना, मुलींना शिकवण्या देण्यापेक्षा शिकवा अशा मुलांना. लाडक्या बहिणीला सुरक्षा द्या हो, एवढीच ही प्रार्थना. लाडक्या बहिणीला सुरक्षा द्या हो, एवढीच ही प्रार्थना. माझं सांगणं आहे जनतेला, शिकवा हो तुम्ही भावाला, मित्र, काका, मामा, भाच्याला, नवरा, सासरा आणि बापाला. नातं कोणतं पणही असो, भान राहत नाही गुन्हा करणाऱ्याला, ते विसरत नाही कधी त्यांच्यातल्या पुरुषत्वाला. शिंदे सरकार स्त्रियांच्या तुम्ही घ्या ओळखून भावना, शिंदे सरकार स्त्रियांच्या तुम्ही घ्या ओळखून भावना. लाडक्या बहिणीला सुरक्षा द्या हो, एवढीच ही प्रार्थना. लाडक्या बहिणीला सुरक्षा द्या हो, एवढीच ही भावना. घाणेरड्या नजरेनं नेहमी पाहिलं, संधी मिळताच ओढून काढलं, एवढ्यावर का मन नाही भरलं, चिमुरड्या देहात ही बाईपण शोधलं. ठेचा आता अशा प्रवृत्तींना, वासनेच्या भुकेल्या नराधमांना, गाडा आता अशा विकृतींना, आठवा छत्रपती शिवरायांना. रोज रोजच्या या ऐकून घटना काळजाला होती वेदना, रोज रोजच्या या ऐकून घटना काळजाला होती वेदना. लाडक्या बहिणीला सुरक्षा द्या हो, एवढीच ही प्रार्थना. लाडक्या बहिणीला सुरक्षा द्या हो, एवढीच ही प्रार्थना.
बाईचा वाईट विचार जो धरतो, शिवबा त्याचा चौरंगा करतो. आमचा नेता आश्वासन देतो, आम्ही फक्त आंदोलन करतो. चॉकलेट गोळ्यांची आमिष दाखवतो, चारित्र्याच्या तो दहन करतो, चिमुरड्या देहाला भ्रष्ट तो करतो, आमचा देश फक्त मेणबत्त्या जाळतो. भारत मातेला वंदन करुनी राजू गीत गातो ना. भारत मातेला वंदन करुनी राजू गीत गातो ना. लाडक्या बहिणीला सुरक्षा द्याहो, एवढीच ही प्रार्थना.